नमस्कार मित्रांनो, Tech Support या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत UTSLचा पॅन कार्ड कसा डाउनलोड करायचा. पॅन कार्ड दोन प्रकारचे असतात, UTILचे आणि एक NSDLचे. तर UTSLचं पॅन कार्ड कसं चेक करायचं हे बघा. UTI pan असं इथे मी टाईप केलेलं आहे, सर्च केलं, पहिलीच वेबसाईट आलेली आहे UTIITSL म्हणून, त्याला क्लिक करायचं आहे. ते वेबसाईट ओपन करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारचं तुम्हाला गुगलवर सर्च केलं आहे UTI pan. त्यानंतर असं इथं वेबसाईट आलेली आहे, ती वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. ती वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला होम पेज दिसेल त्या वेबसाईटचा. त्या वेबसाईटच्या होम पेजवर तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. त्यातलं आपल्याला आता तुमचा ऑलरेडी पॅन कार्ड काढलेला आहे, तो हरवला आहे किंवा तुम्हाला ई-पॅन पाहिजे अशा जणांसाठी डाउनलोड करण्याचे एक ऑप्शन आहे. इथे सर्वात प्रथम दिलेले आहे PAN card services. PAN card सर्व्हिसेसवर click करायचं आहे. पॅनकार्ड सर्व्हिसेसवर क्लिक केल्यानंतर चौथ्या नंबरचं ऑप्शन आहे डाउनलोड ई-पॅन म्हणून. असं तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल, त्याला कॅन्सल करायचं आहे. त्यानंतर इथं डाउनलोड ई-पॅनचा ऑप्शन जो आहे त्याला क्लिक करायचं आहे. बघू शकता click to download. Click to download या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर दुसरा पेज ओपन होईल. दुसरा पेज जो राहील तिथे तुम्हाला पॅन कार्डची माहिती भरायची आहे, जसं की तुमच्या वैयक्तिक पॅन कार्डची माहिती, इथं पॅन नंबर, इथं तुमचा जन्म महिना आणि वर्ष, तर महिना अशा फॉर्मॅटमध्ये, जसं की तुमचं 2001 असेल, पाचवा महिना 05/2001 असं टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खाली कॅप्चाचं ऑप्शन आहे, कॅप्चा टाकायचं आहे. कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर मी इथे डिटेल्स फिल करून घेतो. तुम्ही तुमचे डिटेल्स अशा प्रकारे फिल करून घ्या. वरती सुरुवात प्रथम पहिली सुरुवातीला पॅन कार्ड नंबर, सेकंडला तुमचा महिना आणि जन्मवर्ष, त्यानंतर कॅप्चा सबमिट करून घ्यायचं. मी करून घेतो सबमिट. सबमिट झाल्यानंतर थोडा लोड वगैरे घेईल. इथे तुम्हाला आता please verify your contact details, म्हणजे तुमचे मेल ID, mobile number वगैरे जे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ते बरोबर आहेत का, त्यावर OTP येणार आहे. तिथे बघू शकता तुमच्या मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक, शेवटचे 2 अंक दिसत आहे. वरती पॅन नंबरचे तुमचे 2 अंक आणि मागचे 3 अंक दिसत आहेत. तिथे तुम्हाला कॅप्चा फिल करून घ्यायचं आहे, ते दोन्ही व्हेरीफाय करून तुमचाच आहे का. तिथे खाली तुम्हाला कॅप्चा भरायचं आहे. मोबाईल नंबर तुमचा आहे का एकदा परत चेक करून घ्यायचं आहे. कॅप्चा भरून तुम्हाला इथे एक चेकबॉक्स दिसेल खाली, चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि गेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. कॅप्चा फिल करून मी भरून घेतोय, तुम्ही अशा प्रकारे भरू शकता. कॅप्चा जर वेगळा असेल तर तिथे रिफ्रेशचं बटन आहे, कॅप्चा साईडला रिफ्रेश करून घेऊ शकता. आता गेट OTPवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल, तो OTP इथे तुम्हाला टाकायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे.
तुम्ही OTP तुम्हाला 15-20 सेकंद लागू शकतात OTP यायला, कधी कधी थोडा वेळ लागतो. तर इथे OTP आल्यानंतर फिल करून घ्यायचं आहे, OTP submit करून घ्यायची आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काही पेमेंट करावं लागेल. सर्व्हिस चार्जेस म्हणून असतात गव्हर्नमेंटचे, तर सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्व्हिस चार्जेस ₹8.26 GST. Okay, इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथे तुमची ईमेल ID टाकायची आहे, जेणेकरून तुम्ही पेमेंट केलेली रिसिप्ट तुमच्या ईमेलवर पाठवली जाईल. तर तुम्ही फिल ते दोन ऑप्शन फिल करून इथे तुम्ही कोणतंही गेटवे वापरू शकता, पेटीएमचं किंवा बिलडेस्कचं. साधारणतः पेटीएमचे बिल हे गेटवे जास्त वापरतात लोक, बिलडेस्कचं वापरत नाहीत. त्यामुळे मी पेटीएम सिलेक्ट करतोय आणि कन्फर्म या बटनावर क्लिक करतो. हे तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन येईल. पेमेंटचे ऑप्शन भरपूर प्रकारे येईल, जसं की तुमचे credit card, debit card, net banking, UPI, wallet. तर इथे मी UPI select करून घेतो आणि फोनपे थ्रू पेमेंट किंवा तुम्ही कोणत्याही ॲप थ्रू पेमेंट करू शकता. पेमेंट करून घेतली की तुम्हाला असं रिसिप्ट येईल आणि अशी तुम्हाला डाउनलोडची लिंक येईल जनरेट झालेली. OTP टाकायची आहे. OTP enter केल्यानंतर डाउनलोड PDF तुम्हाला ऑप्शन येईल, डाउनलोड करायचं आहे PDF. PDF download केल्यानंतर तर PDFला ओपन करण्यासाठी तुम्हाला एक पासवर्ड मागेल, जो की तुमचा जन्म पूर्ण डेट ऑफ बर्थ राहील. जसं की तुमचा जन्मतारीख, जसं की 01/01/2001, जोही तुमचा असेल तो पूर्ण अशा फॉर्मॅटमध्ये टाकायचा आहे आणि नंतर ओपन होईल तुमचा असा PDF. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.